गौरव केला, याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो, धन्यवाद देतो. प्राथमिक शिक्षक विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये कित्येकदा आईवडिलांच्या पेक्षाही जास्त महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतात. याचा मला स्वतःला अनुभव आहे. मला स्वतःला सातवीच्या परीक्षेतून बाहेर पडल्यानंतर घरातील गुरं राखण्यासाठी शाळेतून काढण्यात आलेलं होतं. पण माझ्या पाचवी ते सातवी या वर्गांना शिकवणाऱ्या गुरुजींनी माझा शिष्यवृत्तीचा फॉर्म स्वतःहून भरला होता. माझी फक्त सही घेतली होती आणि ती शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे माझं पुढं शिक्षण सुरू झालं. आणि आज तुमच्या पुढं मी बोलण्या एवढा कोणीतरी ओळखीचा तुमच्या झालेलो आहे, हे देखील एका प्राथमिक शिक्षकांच्या मायेमुळं, प्रेमामुळं. आणि म्हणून प्राथमिक शिक्षक असणं किंबहुना कोणताही शिक्षक असणं याच्या इतका गौरवाचा दुसरा आपल्या समाजाचा कोणताही घटक नाही असं मला नेहमी वाटतं. प्राथमिक शिक्षकांनी आपले नेमून दिलेले अभ्यासक्रम पूर्ण करणं, पण त्याबरोबर त्या मुलांचं एकूण व्यक्तिमत्व कसं फुलून येईल यासाठी शक्य तितकी मदत करणं ही सुरुवातीची गोष्ट. त्याबरोबर अर्थातच आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडाव्यात. आणि आपण आज या ठिकाणी आहोत त्याला आपला अभ्यास, आपलं काही कर्तृत्व हे अर्थात नक्की कारणीभूत आहे. आपण कष्ट घेतलेले आहे, त्याचं हे फळ मिळालेलं आहे. पण केवळ आपल्या जीवावर आपण इथंपर्यंत पोहोचलोय अशी समजूत कधीही करून घेता कामा. 150-175 वर्षापूर्वी मुलींना तर शिकणंच अशक्य होतं. हा इतिहास आपणा सर्वांना माहीत आहे, पण हा विसरता कामा नये. सावित्रीबाईंच्या अंगावर मुलीला शिकवायला जातात म्हणून किती प्रकारे घाण टाकली जात होती.
त्यांची टिंगल टवाळी केली जात होती. हे सोसून त्यांनी, महात्मा फुले यांनी जे काम सुरू केलं त्याची फळं आज आपल्या सर्वांना मिळालेली आहे. त्यामुळे आपण अचानक उद्भवलेलो नाही आहे, नाहीतर आपल्या मागच्या शेकडो पिढ्यांमध्ये देखील जे आपले पूर्वज होऊन गेले त्यांच्यामध्ये इतकीच गुणवत्ता, त्यांचे जीन्स घेऊन, त्यांच्याच पेशी घेऊन, त्यांचंच रक्तमांस घेऊन आपण जन्माला आलो आणि आपण मात्र प्रकाशात आलो. ही आनंदाची गोष्ट आहे, गौरवाची गोष्ट आहे, अभिनंदनाची गोष्ट आहे. पण त्याबरोबर पाठीमागच्या लोकांनी केलेली तपश्चर्या म्हणजे एक प्रकारे आपण त्यांच्या खांद्यावर बसतोय म्हणून आपल्याला हा प्रकाश दिसू लागलेला आहे. हे कधी विसरता कामा नये. कृतज्ञता याच्यासारखा दुसरा गुण माणसाचा मोठा असू शकत नाही. आणि म्हणून आपण त्यांना, म्हणजे केवळ मी दोन नावं घेतली याचा अर्थ त्यांच्यापुरता नाही, अशी असंख्य व्यक्तिमत्व होऊन गेलेली आहे की ज्यांनी आपले आयुष्य खर्ची घातलेली आहे. आणि म्हणून आपण त्यांची आठवण ठेवून आपलं कर्तव्य पार पाडावं. आपल्याशी हा संवाद साधायला मला मिळाला, त्याचा मला अतिशय आनंद आहे. मी काही उपदेश केला असं अजिबात समजू नका. मी आपल्या कुटुंबात, आपल्या भावंडाशी बोलतोय. तुम्ही अजून नोकरीत आहात. मला नोकरीतून निवृत्त होऊन 21 वर्ष झाली, म्हणजे तुम्ही वयानं माझ्यापेक्षा खूप लहान आहात. म्हणून माझ्या कुटुंबातल्या पुढच्या पिढीतल्या मुलांशी बोलावं त्याप्रमाणे मी हे बोललेलो आहे. या भावनेनं तुम्ही हे समजून घ्या, स्वीकारा अशी विनंती करतो आणि थांबतो.